रायगडातील 28 धरणांपैकी 23 धरणे जुलै अखेरीस 100% तुडुंब. अतिपर्जन्य परिस्थितीत सुद्धा रायगड पाटबंधारे विभाग सुसज्ज, प्रशासन अलर्ट मोडवर. कार्यकारी अभियंता श्री मिलिंद पवार यांनी केला विश्वास व्यक्त. रायगड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. यातच आमच्या प्रतिनिधींनी धरणाचा आढावा घेतला. रायगड जिल्ह्यातील 28 पैकी 23 धरणे ही जुलै अखेरीस तुडुंब भरली आहेत आणि ऑगस्ट अखेरीस 28 पैकी 28 धरणे संपूर्ण भरण्याची शक्यता आहे. सध्याची परिस्थिती लक्षात घेता एकूण पाणीसाठा हा 94% भरला आहे. यामुळे रायगडकरांचा वर्षभरातील पाण्याचा प्रश्न सुटलेला दिसत आहे. या संदर्भात कार्यकारी अभियंता श्री मिलिंद पवार यांच्याकडे अधिक माहिती घेतली असता अतिपर्जन्य परिस्थितीत सुद्धा पाटबंधारे विभाग हे सुसज्ज झालेले आहे. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयाशी 24 तास संपर्क असून आपत्ती परिस्थितीत आम्ही सुसज्ज आहोत, असा विश्वास कार्यकारी अभियंता श्री मिलिंद पवार यांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्र वेदभूमीसाठी दीप वायडेकर, रोहा, रायगड.
मिलिंद सर, आपल्याला मे मध्ये पाऊस सुरू झालेला आहे आणि मेच्या जूनमध्ये आपली संपूर्ण 27 28 धरणापैकी 17 धरणं फुल जाम 100% भरली होती आणि आज आता 28 पैकी 23 धरणं फुल झाली. कशा पद्धतीने याच्या ठिकाणी आपलं नियोजन आहे?
आता रायगड जिल्ह्यामध्ये आपले 28 पैकी जवळपास आता 23 आपले लघु प्रकल्प सगळे भरलेले आहे. सध्या आपण डोलवल बंधाऱ्याला आहे आणि जर इनकेस पाऊस जास्त आला तर आपली सगळी यंत्रणा सुसज्ज आहे आणि प्रशासन एकदम अलर्ट मोडवर आहे.
सर, लगतच्या गावाला काय इशारा किंवा कशा पद्धतीने आपण सूचना करता?
आपत्तीमध्ये इमर्जन्सी जी काही असेल, प्रशासन आमचं पूर्णपणे सज्ज असून जिल्हाधिकारी कार्यालयाशी आम्ही 24 तास कनेक्टेड आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.